त्यांनी अ, बोगस तुकडीला मान्यता दिली.
आजच्या परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदच्या शाळा यांच्या भौतिक सुविधा पाहता शेकडो जिल्हा परिषद शाळा हा डबघाईला आलेल्या आहेत. त्याच परिस्थितीत अनधिकृत मार्गाने आठवीच्या तुकड्या देण्यात येतात. परवाच करजगाव येथे तुकडी देण्यात आली आठवीची वाढीव तुकडी, आणि मुरुडलाही देण्यात आली आणि एकुरगा गावात जिल्हा परिषदसाठी आठवी वर्गाची तुकडी वाढ देण्यात आली. पण ही तुकडी वाढ देताना प्रशासनाने नियमबाह्य काम करून चुकीचे अहवाल लिहून ही तुकडी दिली आणि ही तुकडी देण्याची अर्थार्थी ती गरज नसताना सगळ्या भौतिक सुविधा ही बाजूच्या शाळेत उपलब्ध असताना, शिक्षक उपलब्ध असताना, शासनाकडून त्यांना शंभर टक्के अनुदान त्या संस्थेला असताना ही वाढीव तुकडी दिली. ही वाढीव तुकडी दिली म्हणजे हा मनमानी कारभार झाला प्रशासनाचा, सी ई ओचा, शिक्षणाधिकाऱ्याचा हा मनमानी कारभार झाला. तुकडाबंदी कायदा हा चव्हाट्यावर असताना यांनी तुकड्या वाटप करतायत आणि शासनाच्या तिजोरीतून प्रत्येक आठवीच्या तुकडीसाठी पाच लाख सहा लाख दर महिना पैसे हे सार्वजनिक जनतेच्या टॅक्समधून जी एस टीतून जमलेल्या पैशाचा अपहार करत आहे. यात काय मोठे गूढ लपलेले आहे हे आणखीन उघड नाही. जर अशाच तुकड्या जर नियमबाह्य देत गेले तर शासनाची तिजोरीचा हा खळखळाट होऊन जाईल आणि शासनाच्या तिजोरीचा खळखळाट झाल्यास पुढे येणाऱ्या काळात एकाही विद्यार्थ्यांना मोफत सक्तीच्या कायद्यानुसार कुठल्याही भौतिक सुविधा मिळणार नाहीत आणि कुठल्याही विद्यार्थ्यांना सक्षम शिक्षण, पूर्ण अभ्यास, पूर्ण शिक्षक, पूर्ण सामान्य ज्ञान हे मिळू शकणार नाही. केवळ प्रशासनाच्या
यावर आता जर समजा यावर जर समजा तुमचे कुठले.
जर आमच्या मागणीची तक्रारीची दखल घेतली नाही तर आम्ही शिक्षण मंत्र्यापर्यंत जाऊ, मुख्यमंत्र्यापर्यंत जाऊ, गरज पडली तर पंतप्रधान साहेबाकडे जाऊ आणि याचा पाठपुरावा करू आणि या तुकड्या रद्द करण्यास आणि प्रशासनाच्या तिजोरीचा खळखळाट रोखण्यास आम्ही अहोरात्र प्रयत्न करून पाठपुरावा करून चळवळी आंदोलन उभे करू.